कोरेगाव तालुका वकील संघाच्या वतीने कोरेगाव न्यायालयात मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा समारंभ उत्साहात संपन्न. कोरेगाव न्यायालयात मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोरेगावाचे न्यायालयातील मुख्य न्यायाधीश श्रीमती सी एस पाटील सो यांनी उपस्थित महिला वकिलांना मार्गदर्शन केले. यावेळी ॲडव्होकेट उषा बर्गे यांनी प्रास्ताविक केले, तर ॲडव्होकेट मानसी कदम यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट स्नेहल फाळके यांनी केले. या समारंभास कोरेगाव न्यायालयातील सर्व महिला वकील, सरकारी वकील, कोरेगाव न्यायालयातील सर्व महिला कर्मचारी पारंपरिक वेशभूषेमध्ये समारंभास उपस्थित होत्या. यावेळी हळदी कुंकवाचा समारंभ संपन्न झाला व सर्वांना उखाणे घेत वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या. समारंभाच्या यशस्वीतेसाठी कोरेगाव तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास बर्गे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल सकुंडे, सचिव ॲडव्होकेट राजेश चव्हाण, उपसचिव ॲडव्होकेट विक्रम साळुंके, खजिनदार ॲडव्होकेट महेश गोडसे व सर्व कार्यकारिणीने परिश्रम घेतले.
मी मी हळद कुंकू लावते.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रोहिदासरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळो.
पुढं कोण आहे?
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे पेढे, विशालरावांचं नाव घेते हळदी कुंकवापुढे.
शकुंतला मातेने पालन केले पुण्याने, मनोजरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
बसले मॅडम.
कण्व ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, नितीनरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
जरा मोठ्याने.
जन्मदिला मातेने जन्मदिला मातेने पालन केले पुण्याने, दीपकरावांचे नाव घेते पत्नी या.
मावळलं सूर्य, चंद्र उगवला आकाशी, सचिनरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अंगणात
तुळस तुळशीत वृंदावन, प्रदीपरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, अजितरावांचं नाव घेते प्रेम करून भक्तीने. माझा नमस्कार सुखाचा, तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा, शंतनुरावांचे नाव घेऊ घेते संसार हो सुखाचा.
गुजर मॅडम, गुजर मॅडम. साळुंके काकूंना सांगणार आहे.